नमस्कार, शासन जार यूट्यूब चॅनलला आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकींग न्यूज म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आताची मोठी खुशखबर. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. राष्ट्रीय पेन्शन योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. यामध्ये काही प्रकरणी राष्ट्रीय पेन्शन योजना धारकांना जुनी पेन्शन योजनेचा लाभ लागू करण्याचे निर्देश केंद्र सरकारकडून देण्यात आले आहे. केंद्र सरकारच्या अधीनस्थ राष्ट्रीय पेन्शन योजनेअंतर्गत कार्यरत कर्मचाऱ्यांना नुकतीच युनिफाईड पेन्शन स्कीम ही पर्यायी पेन्शन योजना निवडण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सदर युनिफाईड पेन्शन स्कीममध्ये देखील जुनी पेन्शन योजनेप्रमाणे लाभ मिळत नसल्याचे निदर्शनास आल्याने कर्मचाऱ्यांकडून पुन्हा जुनी पेन्शन योजनेची मागणी केली जात आहे. तर केंद्र सरकारकडून राष्ट्रीय पेन्शन योजनेअंतर्गत कार्यरत कर्मचाऱ्यांसाठी खालील प्रकरणी जुनी पेन्शन योजनेचा लाभ देण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. या प्रकरणी मिळणार जुनी पेन्शन योजनेचा लाभ. राष्ट्रीय पेन्शन योजनेअंतर्गत कार्यरत सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवा कालावधीमध्ये मृत्यू झाल्यास अशा कर्मचाऱ्यांच्या परिवारास जुनी पेन्शन योजनेप्रमाणे कुटुंब निवृत्त वेतन योजनेचा लाभ मिळणार आहे. याकरिता सदर कर्मचाऱ्यांनी सेवा कालावधीत फॉर्म एक भरणे आवश्यक असेल, जेणेकरून कर्मचाऱ्याच्या सेवेत असताना मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबियांना जुनी पेन्शन योजनेप्रमाणे कुटुंब निवृत्त वेतन योजनेचा लाभ मिळेल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला करा, कमी करा आणि निश्चित नवीन नवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.